हरे कृष्णा जमीन इस्कॉन जुहू चार एकर प्राईम भूमीवर आणि जुहू समुद्रकिनाऱ्यापासून काही अंतरावर आहे. इस्कॉनचे संस्थापक ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी मुंबईतील भारतातील भगवान कृष्णाच्या सर्वात सुंदर मंदिराच्या बांधकामाला प्रेरणा दिली. मंदिरातील प्रमुख देवता श्री श्री गौरा निताई, श्री श्री राधा रासबिहारी आणि श्री श्री सीताराम लक्ष्मण हनुमान आहेत. देवतांची स्थापना त्यांच्या दैवी कृपेने ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी केली होती. सत्तरच्या दशकाच्या सुरुवातीला जेव्हा जुहू शहराचा एक दुर्गम आणि अस्पष्ट भाग मानला जात असे, तेव्हा येथे मंदिर उभारण्याची कल्पना करणे कोणाच्याही कल्पनेपलीकडे होते. तथापि अनेक अडचणींशी लढा देत श्रील प्रभुपादांनी जुहू मालमत्ता, जी सध्या हरे कृष्ण भूमी आहे, विकत घेतली आणि श्री श्री राधा रासबिहारी देवतांना वचन दिले, ज्यांना त्यावेळी लहानशा झोपडीत ठेवण्यात आले होते, माझ्या प्रिय महोदय, कृपया येथेच राहा आणि मी एक सुंदर मंदिर बांधीन तुझ्यासाठी. श्रील प्रभुपादांनी आपल्या शिष्यांना संगमरवरी वेदीवर श्री श्री राधा रासबिहारीसाठी चांदीचे आणि सागवान सिंहासन बांधण्याची विनंती केली आणि त्यांच्या मंदिरात शंभर फुटांपेक्षा जास्त उंचीचे संगमरवरी घुमट असावेत. आज भव्य मंदिर परिसर हे देशातील सर्वाधिक भेट दिलेले एक आहे. भारताच्या आर्थिक आणि व्यावसायिक राजधानीच्या कोरड्या आणि मागणी असलेल्या भौतिक जीवनातील हे एक आध्यात्मिक मरुभूमी आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये उघडलेल्या कॉम्प्लेक्समध्ये एक प्रशस्त संगमरवरी मंदिर, नुकतेच नूतनीकरण केलेले सभागृह, एक विशाल रेस्टॉरंट आणि एक दुहेरी मनोरे असलेले सात मजली गेस्ट हाऊस आहे, जेथे अभ्यागत राहू शकतात आणि मंदिराच्या दैनंदिन आध्यात्मिक कार्यक्रमांमध्ये भाग घेऊ शकतात.